श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झालेली आहे शारदीय नवरात्र. तर या शारदीय नवरात्रामध्ये म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबर रोजी तिसरी माळ येत आहे. तर 7 कवड्यांचा हा महा उपाय आपल्याला करायचा आहे. तर यंदा 2 दिवस तिसरी माळ आलेली आहे, म्हणजे 24 सप्टेंबर 2025 आणि 25 सप्टेंबर 2025 आपल्याला 2 दिवस नवरात्रीची तिसरी माळ साजरी करायला मिळणार आहे. या दोन्ही दिवशी आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवतेची तिसरं रूप म्हणजे चंद्रघंटा देवीचं पूजा आपल्याला करायची आहे. आणि या वेळेला तिसरी माळ ही 2 वेळेस आल्यामुळे याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या नवरात्रीत आपण सर्वजण देवीच्या नवरूपांची पूजा करतो आणि आपण तेव्हा देवीकडे आपल्याला खूप जास्तीत जास्त प्रमाणात सात्विक लहरी या मिळत असतात आणि प्रत्येक नवरात्रीत या नवरूपांची सेवा आपण सर्वजण करत असतो. या नवरूपांचं पूजन करत असताना त्याचा प्रत्येक विशिष्ट असं फळ आहे, आपल्याला हे फळ मिळत असतं. देवीचं म्हणजे चंद्रघंटा देवीचं हे जे रूप आहे ते अतिशय शांत समृद्धीचं प्रतिनिधित्व करणारं आहे. तर चंद्रघंटा देवीचं वैशिष्ट्य असं महत्त्व म्हणजे त्या देवीच्या कपाळावर म्हणजे अर्धचंद्र स्वरूपाच्या आकाराची घंटा स्वरूप धारण केलेली ही आपली चंद्रघंटा माता आहे. ही देवी एक योद्धासुद्धा आहे आणि ती सौंदर्य आणि शक्ती या दोघांचं सुद्धा प्रदान करते. ती वाईट शक्तींशी लढण्यासाठी आणि तिच्या भक्तांच्या सुखशांती देण्यासाठी व सुखशांती मिळवण्यासाठी ती आपल्या सर्वांना मदत करत असते. आपल्याला उद्या आणि परवा म्हणजे 24 आणि 25 तारखेला या 2 दिवशी आपल्याला तिसरी माळ साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्तिकारक 7 कवड्या असतील तर त्या आपण सर्वजण देवघरामध्ये ठेवतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण त्या देवघरामध्ये ठेवतो, पण त्या देवघरामध्ये ते का ठेवतो तर ते सांगते. 7 कवड्यांचा प्रतिकात्मक अर्थ असा होतो की 7 दिशा, 7 ग्रह, 7 मातृका, 7 कवडी म्हणजे 7 दिशांचे, 7 ग्रहांचे आणि 7 मातृशक्तींचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरात सर्वांगीण संरक्षण आणि मंगलकारी ऊर्जा टिकत असते. बऱ्याच कुटुंबात 7 कवडी हे कुलदेवतेचं प्रतीक म्हणून मानलं जातं, म्हणजे कुलदेवतेच्या कृपेचं आणि संरक्षणाचं आणि आशीर्वादाचं ते चिन्ह आहे. 7 हा अंक शुभ मानला जातो, त्यामुळे 7 कवडी ठेवली जाते घरात सातत्याने. यामुळे समृद्धी, शांतता व संतुलन राहतं. देवघरात आपण या कवड्या का ठेवतो? तर देवघर हे घराच्या आध्यात्मिक केंद्रस्थान आहे, जिथे 7 कवडी ठेवली की ते कुलदेवतेच्या उपस्थितीचं प्रतीक ठरतं. पूजा करत असताना 7 कवड्यांना जल, अक्षदा, फुल वाहून कुलदेवता पूजली असं आपण म्हणतो. त्यामुळे घरात देवतेचं संरक्षण सतत राहतं आणि देवघराची पवित्रता देखील वाढत असते.
सात कवडी म्हणजे कुलदेवतेचं सूक्ष्म रूप आणि घराच्या रक्षणाचं वंशपरंपरागत असं प्रतीक ती मानली जाते. आता बऱ्याच जणांच्या घरात देवघरात देखील जागा नसते, तर मग अशा लोकांनी काय करायचं, तर जी सेवा सांगणार आहे ती सेवा केल्यानंतर ती तुम्ही कवडी तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतात, पण त्या 7 कवड्या असतील. मग कुलदेवतेचं, आपल्या कुलदेवतेला आवडणारी गोष्ट म्हणजे कवडी. आपल्या देवघरातील कवड्या देखील तुम्ही आता घेऊ शकता. जर मागच्या वर्षीच्या कवड्या असतील त्या देखील तुम्ही घेऊ शकता. त्यात कवड्या स्वच्छ करायच्या, धुतल्या तरी चालतील किंवा रात्री दुधात ठेवा, सकाळी दुधातून काढून स्वच्छ पाण्याने देखील धुवून काढा. हळद लावून, हळदीचं पाणी लावून त्या आपल्याला त्या पिवळ्या करायच्या आहेत. त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि ही सेवा तुम्ही 24 आणि 25 तारखेला देखील करू शकता. 2 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. तर ह्या कवड्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र देखील 16 वेळेस म्हणायचा आहे. कुबेर मंत्र देखील आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे आणि एक माळ नवार्णव मंत्राची आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर एक माळ आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची देखील करायची आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर आपण ज्या जागेवरून कवड्या घेतल्या होत्या त्या जागेवर आपल्याला कवड्या ठेवायच्या आहेत. या कवड्यावर सेवा झालेली आहे. या कवड्यावर तुम्ही सेवा पौर्णिमा असेल, दुर्गाष्टमी असेल, मंगळवार, शुक्रवार किंवा कुठलाही सण असेल त्या दिवशी देखील तुम्ही या कवड्यांवर ही सेवा करू शकता. या पद्धतीने तुम्हाला या कवड्यांवर सेवा करायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ते तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. तिसऱ्या माळीला आपल्याला देवीला पांढरी शुभ्र एखादी मिठाई अर्पण करायची आहे किंवा खीर जर तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण केला तरी चालेल. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते, आर्थिक समस्या आपल्या दूर होतात आणि घरात पैशाची आवक देखील वाढते. या उपायाने घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटारूपेण संस्थिताः. नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम देवी चंद्रघंटाय नमः. झाली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.